मित्रांनो, मी गेलो होतो वाळवे खुर्द येथे माझ्या सासरवाडीत आणि येताना तिथं अपघात झाला. अपघात झालेल्या व्यक्तीला पुराच्या पाण्यातूनच आणण्यात आले आणि त्याला दवाखान्यात नेण्यात आले.
इकडे बघ की मित्रांनो, मी निघाली सासरवाडीला वाळवे येथे.
मित्रांनो, सासरवाडीला जायचं कारण म्हणजे माझ्या सासऱ्याची आई वारली. वय वर्ष होतं 105.
ला जाणारा रस्ता हा आहे कॅनॉल, हा एक कॅनॉल मित्रांनो काय, आणि हा आहे सोनाळी बिद्री रोड. पाणी आल्यामुळं आपण रिस्क घ्या नाही आहे, कारण गुडघाभर पाणी आहे, त्यामुळं आपण काय रिस्क घ्या. आता आपण निघालो आहे वाळव्याला, विदूला सोडायचं आहे, कारण रात्री 3 वाजता आपण विदूच्या मम्मीला म्हणजे मालकिनीला माझ्या सोडून मी गावी गेलेलो आहे 3 वाजता, वाजले 3 झोपायला मला काय. चला तर जाऊया आपण. आता हे डोंगर भाग बघा, पाहू शकताय, निसर्ग बघा इकडला कसा आहे, डोंगर भागच आहे. ह्यातूनच आम्हाला आपल्याला आता जायला पाहिजे. वाळव्याला जातोय ना यो रस्ता तरी बऱ्यापैकी आहे, बघूया जरा शिस्तात शिस्तातच जायला पाहिजे, शिस्तात आपल्याला जायला पाहिजे. पाणी होतं गुडघाभर, कारण आपण काय गुडघाभरच्या गाडीमध्ये गाडी घालायला नाही, पाणी रिस्क नको म्हणून आपण रिस्क घेणार नाही. निसर्ग इथला बघा मित्रांनो, फायनली आपण मेन रस्त्यावर आलोय. आता हे आहे बघा वाळवे खुर्द, चले बाळा. हा आहे मित्रांनो रोड, बाचणी बिद्री रोड.
मित्रांनो, वेदिकेला वाळवे खुर्द येथे सोडल्यानंतर इथं पाणी आलं होतं, ते जरा पाण्याचं शूटिंग करूया म्हटलं. हे बघा, भरपूर पाणी आलेलं आहे, म्हणून या रस्त्यानं काय आपण यायलाच नाही, कारण गाडी बुडत होती.
केवढा आहे हे बघ
हे बघा, पाहू शकताय, त्यातनंच टू व्हीलर ये जा करत होत्या, पाहू शकताय. ते बडशीट घेऊन आलेले आहेत.
जितकर साहेब, हे आहेत आपले एअरटेलचे जितकर साहेब, काय पाण्यातून आलेले आहेत बघा. केवढं पाणी आहे? गाडी कुठं आहे का? मग चालत झाला सा. केवढं पाणी आहे? जरा आहे, जरा आहे, कारण आपण रिस्क घेणार नाही. पाहू शकता मित्रांनो, बिद्री ते बाचणी हा रस्ता आहे आणि पाणी आलेलं आहे, पुराचं पाणी पाहू शकताय. इथं पलीकड नदी आहे, काय नदीचं पाणी पूर्णपणे इकडं आलेलं आहे. टू व्हीलर गाड्या घालत आहेत आणि आपण काय रिस्क घेणार नाही, आपण तिकडून फिरून जाणार आहे. भरपूर पाणी आहे, हे बघा शेतात पण पाणी आहे बघा. हे काय आता भात काय उठतच नाही, गेलं शेतकरी मेला.
नाही, ही भात येते की बुडाय नाही भात, चेंडू बुडाय नाही द्या.
येते हां जितकर साहेब आहेत की नाही ह्यातनंच गाडी घाला म्हणतात, कारण आपण काय रिस्क घेणार नाही मित्रांनो. काय इथं बघा ही पण आता घालूया काय नाही करा लागल्यात, कारण गाडीचं नुकसान होतंय म्हणून ही बी घालणार नाहीत कोणच. आता बघा विचार करत आहेत गाडी इकडे येते कशी बघा, जाऊन दे दाबा चला. हे बघा मित्रांनो, मी रात्री 3 वाजता या रस्त्यातून गेलतो, त्यावेळी पाणी काहीच नव्हतं आणि आता बघतोय तर सकाळी तर रस्त्यावर पूर्ण पाणी पाणी आलेलं आहे. आणि आपण माझ्या मुलगीला सोडायला आलतो वाळवे खुर्द येथे, आपण फिरून आलेलो आहे, कारण आपल्या ह्या पाण्यात आपण रिस्क घेणार नाही म्हणून आपण फिरून आलेलो आहे आणि आता पण फिरून जाणार आहे. फक्त तुम्हाला आपल्या गावातील इकडला महापूर तुम्हाला दाखवत आहे, पाहू शकता इकडे शेतात मध्ये पाणी गेलेलं आहे. तुम्ही काय जाणार आहे काय? होय, जितकर आणि शुभम निघाल्यात आता पाण्यातूनच. बघूया आता आपण पुढे भेटूया त्यासनी. आता आपण त्यासनी पुढे भेटूया. बघा पाणी गेले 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 गेले. <laughs> कशाला रिस्क घेत असेल रे हे?
मित्रांनो, मी पुराचं व्हिडिओ शूटिंग केला आणि निघालो. मी ज्या वाटण आलो होतो कॅनल मार्गे तिथून आलो परत बिद्रीवर परत आलो. त्यानंतर तिथं मला कळलं पाठीमागं जिथं आम्ही व्हिडिओ केलेला आहे तिथं ॲक्सिडेंट झालेला आहे आणि कशा प्रकारे ॲक्सिडेंट झाला तेही तुम्हाला सांगणार आहे.
मित्रांनो फिरून आलो बाबा वरनं. नाही बाबा कुठे जातोस?
वरनं जावा, कुठं जाणार आहे मग? इकडनं जावा. हे कॅनॉल आहे की नाही, कॅनॉल चांगला रस्ता. आता मी तिकडनं झालो, पुढे गेला की नाही कॅनॉल आहे. हां सोना. हे आहे मित्रांनो बिद्री आणि बिद्रीजवळ हे आलेलं पाणी पाहू शकताय तुम्ही. इथं एवढं पाणी आहे, अजून पुढं भरपूर पाणी आहे. तिकडून आलास?
मित्रांनो, मी इथे आल्यानंतर वाळवे खुर्द येथे झाला अपघात. मी जिथं व्हिडिओ शूटिंग केलं होतं तिथे पुराचं पाणी आल्यामुळं वाटेत होतं लाकूड आणि टू व्हीलरवाला आला आणि त्याला ते लाकूड दिसाने लाकडावर गाडी आदळली आणि तो पुढे पडला. मग त्याला या पुराच्या पाण्यातून आणलं ट्रॅक्टरमधून. हे बघा, ट्रॅक्टरमधून आणलेलं आहे आणि त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले. ॲम्ब्युलन्स गाडी आलेली आहे, पाहू शकताय.
नाही
कोण नेमकं आता काय कसं काय कशाला
आता हे न्यूज करायचे काय?
कशाला व्हिडिओ का फिरव, कशाला व्हिडिओ का फिरव, काय आहे का तुझी नसेल?
हां काय करायला नाही. हाय हाय हाय. संकट कोण आहे काय की हो? बघा पाहू शकता मित्रांनो, पडलेला आहे, कानातनं रक्त आलेलं आहे. काय झाले?
कसं काय पडलं ते?
मी एकटाच होता काय? एकटाच होता? तुम्ही संकट आहे का त्यांच्या? कुठल्या गावचा आहे काय माहीत नाही.
कुणाला माहिती?
पुढच्या याला टोकला.
लाकूड लावले हो तिकडे.
ॲक्सिडेंट झालेला आहे मित्रांनो पुढे. हां हां,
ते आता दोघं जण आले.
ती दोघं जण असतील ना, आता तरात आलती म्हणून म्हणलं तुम्ही.
ही नव्ह, ती आमची नव्ह, ही पहिली सकाळी झालं, मगाशी झालं एक अर्धा तास.
मगाशी झाली आहेत किती.
ही एकटाच होता हो मेंबर, वाड्यात गेलता हो, एकटाच होता मेंबर हो.
एकटा झाला काय?
आणि असं झालं, पुरायचं एक्सीडेंट झालं.
पडलाय तुमच्याच भागात ना?
त्या गाडी बी चिपाडा येऊ घेत खान पडत जाऊन.
नाही, तुमच्याच
तुमचा ड्रायव्हर.
ते मिस्त्रीचा पोरगा, तो पक्का मिस्त्रीचा.
गाव कोणतं त्यांचं? बेळगाव. हे बघा शेतामध्ये पाणी आहे. गाडी घालून नको, जाणार नाही, हे होणार, पूर्ण हे होणार, जाणार नाही गाडी तुमची. तिकडून फिरूनच जायला पाहिजे आता. चला जाऊया मित्रांनो.